आज बनवला सगळ्यांचा आवडता गाजराचा हलवा. नमस्कार मंडळी.
आदू
रोज दूध पिऊन ना खूप बोर झालेला होता, म्हणूनच आज ना त्याला मलाई मलाईवर काय आदूचं पोट भरणार नाही, म्हणूनच ना आदूसाठी ना ऍपल कट करून घेतलं आणि एका साईडला ना मला चहा टाकून दिली.
फक्त दिली.
चहा बनवून झाली होती, चहा गाळून घेतली ना. आज ताईने ना पालकचे पराठे बनवले होते, मग चहा सोबत ना मग मी पालकचा पराठा खाल्ला ना आदूला ना ऍपल निवांत बसून ना आम्ही दोघांनी नाश्ता करून घेतला आणि घरामधले ना सगळेच कामं झाल्यावर ना मला बरण्यांमध्ये ना किराणा भरून ठेवायचा होता, मग तेच किराणा भरून.
खूपच दिलं. नाश्ता बाकी होते.
चला मग आज बनवूया सगळ्यांचा आवडता गाजराचा हलवा.
ठेवला. गाजर हलवा.
ना मला कुकरमध्ये बनवायचा होता, म्हणूनच ना त्यांना चाकूने कट करत होते, पण नंतर लक्षात आलं की लवकर शिजणार नाही, म्हणूनच ना नंतर किसणीने सगळ्यांना गाजरं खिसून गाजरं खिसून घेतले आणि काही गाजरं तर जे कापेल होते त्याला तर खिसल्या जात नव्हतं, म्हणूनच ना कुकरमध्ये ना सगळं काही सामग्री टाकून दिली आणि सगळ्याची ना शिट्टी घेऊन घेतली.
काही घेतले.
कुकरची शिट्टी झाली म्हणजे आपला हलवा ना बनवून तयार झालेला होता. आता जितकं छान हा दिसत आहे ना त्याच्यापेक्षाही छान ना तो खायला लागत होता. वरतून ना थोडेसे ड्रायफ्रुट्स ऍड केले आणि मस्त असा यम यम करून खाऊन घेतला. चला मग भेटूयात आता उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.